नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 26 डिसेंबर दत्त जयंती निमित्त करा 8 दिवसांची ही विशेष सेवा. तुमच्या सर्व इच्छा या सेवेने पूर्ण होतील. दत्त महाराज, स्वामी महाराज तुमच्या सेवेने प्रसन्न होतील आणि तुमच्यावर कृपा आशीर्वाद देतील. मित्रांनो, आपण 26 डिसेंबर दत्त जयंती निमित्त बरीचशी सेवा करतो. गुरुचरित्र पारायण असू द्या, मंत्रजप असू द्या, स्तोत्र वाचन असू द्या, अनेको काम आपण करत असतो. परंतु मित्रांनो, 26 डिसेंबरला आता 8-9 दिवस बाकी आहेत. तर आपण या 8 दिवसांमध्ये, म्हणजे आजपासून करा किंवा उद्यापासून करा, या 8 दिवसांमध्ये 26 तारखेचा शेवटचा दिवस 8वा दिवस ठेवायचा आणि या 8 दिवसात ही सेवा करायची. या सेवेत तुम्हाला फक्त 2 मंत्रजप करायचे आहेत. दत्त महाराजांचे अत्यंत चमत्कारी महामंत्र हे मानले जातात. याचा जप आपल्याला करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊ शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एकाच वेळेस ही सेवा तुम्हाला करायची आहे. देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायची, आपली इच्छा बोलायची, प्रार्थना करायची, दत्त महाराजांसमोर संकल्प करायचा, काय हवं असेल ते मागायचं, काही अडचणी असतील त्या दूर करा म्हणून प्रार्थना करायची आणि त्यानंतर माळ घ्यायची. माळेने सगळ्यात आधी या मंत्राचा जप करायचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप एक माळ करायचा. हा महामंत्र मानला जातो. या महामंत्राचा जप एक माळ झाल्यानंतर तुम्हाला लगेच दुसरा मंत्र, दत्ताच्याच मंत्राचा जप करायचा आहे, जो की असा आहे: ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः. या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला एक माळ करायचा आहे. ही सेवा तुम्हाला 26 डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. 8 दिवस जमेल तर 8 दिवस, 7 दिवस जमेल तर 7 दिवस, 6 दिवस जमेल तर 6 दिवस. परंतु तुम्ही आजपासून उद्यापासून केले तर 8 दिवस तुमचे होतील. तर नक्की ही सेवा करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.